मुख्यमंत्री Ladki bahin yojana ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील गरीब आणि गरजू कुटुंबातील महिलांना आर्थिक सहाय्य दिले जाते. या योजनेचा उद्देश महिलांचे सक्षमीकरण करणे, त्यांना आर्थिक स्वातंत्र्य देणे आणि त्यांच्या कुटुंबाच्या विकासात हातभार लावणे हा आहे. मात्र सध्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सरकारने काही नवीन नियम लागू केले आहेत. या नियमांनुसार लाभार्थ्यांची पुन्हा पडताळणी केली जाईल. काही अपात्र लाभार्थी या योजनेचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. अशातच आता राज्य सरकारने या योजनेतील लाभार्थी महिलांची तपासणी देखील सुरू केली आहे. आतापर्यंत जवळपास 5 लाखाहून अधिक महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यात आले आहे. कारण राज्यातील पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारने अधिक कठोर उपाययोजना केल्या आहेत. मात्र आता या योजनेत सरकारने काही नवीन नियम लागू केले आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी महिला जिवंत आहे की नाही याची देखील पडताळणी केली जाणार आहे. तसेच यासाठी दरवर्षी जून ते जुलै या काळात eKYC करणे बंधनकारक असणार आहे. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात येईल. प्रत्येक लाभार्थी महिलेच्या बँक खात्याचा तपशील आणि उत्पन्नाच्या नोंदी तपासल्या जाणार आहेत. तर अपात्र महिलांना वगळण्यासाठी जिल्हा स्तरावर पुन्हा तपासणी मोहीम राबवण्यात येईल, जेणेकरून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या महिलांना योजनेतून दूर केले जाणार आहे. या संदर्भात महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील माहिती दिलेली आहे. दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शासन निर्णयानुसार अपात्र महिलांना योजनेतून वगळण्यात आलंय. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या 2,30,000 महिला आहेत, तर 65 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या 1,10,000 महिलांना या योजनेतून बाद केलं आहे. तर यासोबतच कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन असलेल्या तसेच नमो शक्ती योजनेचा लाभ घेणाऱ्या आणि स्वतःहून योजनेतून नाव काढून घेणाऱ्या 1,60,000 महिलांचा देखील समावेश आहे. अशातच आता या योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात लाभाची रक्कम मिळणार आहे. तसेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील येत्या 8 दिवसात महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे आणि ही योजना बंद पडणार नसल्याचं अजित पवार म्हणाले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.